हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांचे मूळ गाव असलेल्या मानिवली गावात ग्रामस्थ गेली काही दशके आपल्या कुलदैवत यांची मिरवणूक दिवाळी पाडव्याला काढत असतात. शेकडोंच्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते आणि भंडाऱ्याच्या पिवळ्या रंगात सर्व भक्त न्याहून गेले. दरम्यान हुतात्म्यांच्या गावात जेजुरी अवतरली असल्याचा प्रत्यय अनेकांनी व्यक्त केला. Karjat तालुक्यातील मानिवली गावात गवळी आणि पाटील कुटुंबाचे कुलदैवत आहेत. संपूर्ण गावाचे ग्रामदैवत जय चरोबा आणि कुलदैवत या देवाचा मिरवणूक सोहळा हा दिवाळी पाडव्याला निघतो. या मुहूर्तावर आयोजित केला जाणारा हा उत्सव अनेक वर्षांची परंपरा सांगतोय. दरवर्षी गावचे सालकरी पाटील या कुटुंबाकडे देवाचा देव्हारा आहे. तो देव्हारा पुढील वर्षी सरकारी पाटील हे पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सोहळा साजरा करतात. या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील आणि जे मानिवली गावचे रहिवासी आहेत परंतु बाहेरगावी राहायला गेलेत ते मोठ्या संख्येने आपल्या कुटुंबासोबत मिरवणुकीत सहभागी होतात. कुलदैवत यांची ही मिरवणूक बँड पथक यांच्या गाण्यांवर चालत असते. त्यामुळे मानिवली गावात प्रतिजेजुरी अवतरली असल्याचं चित्र पाहायला मिळतं. या सोहळ्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे देवाची दिवाळ काठी घरोघरी फिरून गावकऱ्यांना दर्शन देते आणि पुढे जाते. मागच्या वर्षी जान पाटील यांच्या कुटुंबियाकडून या वर्षाचे यजमान कान पाटील कुटुंबियांचा रामचंद्र गवळी यांच्या घरी देवाची एक वर्षासाठी स्थापना करण्यात आली. पुढील वर्षी ह्याच दिवशी पुढील कुटुंब सखागण पाटील कुटुंब यांच्याकडे देवाचा देव्हारा जाईल. ही अखंड परंपरा सालाप्रमाणे चालू आहे. हुतात्मा स्मारकात या सोहळ्याचा समारोप झालाय.